मित्रांनो, जय महाराष्ट्र. बातम्यांच्या मागील महत्वाची बातमी सविस्तरपणे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता अतिशय मोठा आणि ऐतिहासिक दिवस. या दिवसाला सर्वच राजकीय पक्षांकडून आलेलं महत्व. ठाकरेंच्या शिवसेनेला आता सर्वात मोठं यश, तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला भाजपकडून भेटण्याची शक्यता, दगा भेटणार. बघूया सविस्तर अवघ्या काही मिनिटांमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणाने कशी घेतली सर्वात मोठी कलाटणी. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातील ऐतिहासिक घडामोड. दिल्लीतून मोठमोठ्या घडामोडी महाराष्ट्राच्या दिशेने येतात. महाराष्ट्र प्रत्येक वेळी दिल्लीचे तख्त राखतो, महाराष्ट्र माझा आपण म्हणतो. त्याच प्रकारे आता देखील महाराष्ट्राचा मराठी माणसांचा विजय अगदी काही क्षणावरती येऊन पोहोचला असतानाच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा हा विजय मित्रांनो महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून खूप महत्वाचा आहे. मराठी माणसांच्या दृष्टिकोनातून खूप महत्वाचा आहे. महाराष्ट्रामध्ये मराठी हिंदी असा वाद सध्या चालू असतानाच त्याला भाजपा इतर भाषिकांकडून त्यांना सपोर्ट करते, तर उद्धव ठाकरे, राज ठाकरे मराठी भाषिकांसाठी सपोर्ट करतायत. परंतु भाजपाचा मतदार वोटर हा इतर भाषिक, हिंदी भाषिक आणि इतर भाषिक असल्या कारणाने मराठीला तुच्छ लेखण्यात भाजपला कोणत्याही प्रकारची कमी वाटत नाही. यावरून पुन्हा एकदा सिद्ध होत आहे की महाराष्ट्रामध्ये मराठी कमी करण्यासाठी भाजपा कामाला लागली का, हे आता विचारावं लागेल. परंतु मित्रांनो, इकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा मात्र महाराष्ट्रावरती, मराठी अस्मितेवरती कडक छाप असल्याचं दिसतंय. ठाकरेंचा हा मराठीबद्दलचा असलेला कळवळा पाहता महाराष्ट्र आगामी काळामध्ये संपूर्णपणे उद्धव ठाकरे, राज ठाकरेंच्या मागे उभा राहील असं दिसतंय. यामध्ये गोची झाली ती शिंदेगटाची. शिंदेगटाची गोची होत असताना एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेला मात्र भाजपने प्रत्यक्ष कोंडीत पकडलं आहे. त्यांना पुढेही जाता येईना आणि मागेही येता येईना. याच अगोदर महाराष्ट्राच्या निकालाच्या संदर्भातील ही महत्वाची घडामोड पुढे होत असताना शिवसेना पक्ष आणि शिवसेना चिन्ह महाराष्ट्राच्या निकालाचं खूप मोठं भविष्य ठरवणार आहे. कोणत्या पक्षाला कुणी आणि कसं काही चिन्ह दिलं याबद्दलची सुनावणी मित्रांनो अगदी काही क्षणामध्ये पूर्ण होते आणि याच लढाईमध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना आता मोठी छाप पाडण्याच्या तयारीमध्ये आहे. एकनाथ शिंदे थेट दिल्लीत गेले असून उद्धव ठाकरेंच्या हाती शिवसेना आणि बाण येतोय अशा सध्या शक्यता बळावल्या आहेत. अचानक मुंबई सोडून दिल्लीचा दौरा अधिवेशन चालू असताना का केला जातो? इकडे ठाकरेंची मजबूत भूमिका असताना अशा प्रकारे का एकनाथ शिंदे साहेबांनी दिल्लीचा दौरा केला, या चर्चांना उधाण आलं होतं. परंतु उद्या होणारी महाराष्ट्राच्या रेकॉर्डवरील हा महत्त्वाचा सुनावणीचा क्षण ठाकरेंच्या शिवसेनेसंदर्भातील आणि शिवसेना पक्षासंदर्भातील हा महत्त्वाचा क्षण आता उद्धव ठाकरेंना खूप मोठ्या क्षणावर खूप मोठ्या ठिकाणी घेऊन जाऊ शकतोय. मित्रांनो, ही सुनावणी ठाकरेंच्या भविष्याची आहे, एकनाथ शिंदेच्या भविष्याची आहे. सगळीकडून निकाल झाल्यानंतर सुप्रीम कोर्टातून तरी उद्धव ठाकरेंना न्याय मिळेल अशी अपेक्षा होती आणि आता ठाकरेंना दिलासा मिळाला आहे तो म्हणजे कारण की कोर्टाने म्हटलंय की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या पक्ष आणि चिन्ह कुणाकडेच कायमचं राहणार नाही. या सध्या मोठ्या वक्तव्यानंतर ठाकरेंच्या हाती कधीही पक्ष आणि चिन्ह येणार ही आता नक्कीच बाब ठरू शकते. त्यामुळे उद्या होणारा सुप्रीम कोर्टातील निकालाचा हा क्षण ठाकरेंच्या शिवसेनेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा ठरेल. याचमुळे एकनाथ शिंदे दिल्लीत गेले आणि त्यांनी आपल्या वकिलांशी चर्चा करून आपली सुप्रीम कोर्टातील बाजू अतिशय भक्कम झाली पाहिजे अशी त्यांनी आपल्या वकिलांशी चर्चा केली. इकडे उद्धव ठाकरेंचे वकील देखील कपिल सिब्बल असतील किंवा जयदत्त कामत असतील, या दोघांनी अतिशय प्रचंड मेहनत घेऊन हा निकाल ठाकरेंच्या बाजूने कसा लागेल यासाठी खूप मोठे प्रयत्न केले आहेत. त्या दृष्टीने उद्या शिवसेनेच्या निकालाची सुनावणी खूप मोठ्या फरकाने ठाकरे जिंकतील आणि ते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या हातून दोन्ही जाईल अशा सध्या शक्यता बळावल्या आहेत. यासाठी मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण या पूर्ण निकालावरती थांबला असून भाजप मात्र एकनाथ शिंदेच्या विरोधात लढणार की त्यांच्या विरोधात सुप्रीम कोर्टामध्ये आपलं मत मांडणार हा बघण्याचा विषय आहे. आगामी काळामध्ये भाजप कोणती भूमिका घेते, एकनाथ शिंदेना दूर करून उद्धव ठाकरेंना जवळ करण्याचा भाजप प्रयत्न करणार का, हा राजकीय सध्या वरदहस्त कोणावरती ठेवणार हा मोठा प्रश्न आहे. परंतु राजकीय जाणकारांच्या मते एकनाथ शिंदेची गरज आता भाजपला संपली असून पुन्हा उद्धव ठाकरेंच्या दिशेने वळण्याचे संकेत भाजपा देत आहे असे दिसते. मात्र उद्धव ठाकरे कोणत्याही परिस्थितीमध्ये भाजपला जवळ करणार नाहीत हे देखील तेवढीच आणि महत्त्वाची घडामोड आहे. परंतु मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या हाती धनुष्यबाण आणि पक्ष आणि चिन्ह हे दोन्ही येणार हे आता जवळजवळ निश्चित होणार का ह्याचा निकाल उद्याच लागेल. परंतु महाराष्ट्राच्या मनातला निकाल लागला असून ठाकरेंना पक्षाने चिन्ह द्यावं असं लोकांच्या मनामध्ये आहे. मित्रांनो, आपल्या मनात काय आहे नक्की प्रतिक्रिया द्या.